हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती. आज आपल्याला बनवायचं आहे वरण आणि कोबीची भाजी. चला रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली. 2 ग्लास पाणी टाकलं कुकरमध्ये, पाणी तापायला ठेवलं. पाणी कोमट झाल्यावरती त्याच्यामध्ये डाळ धुवून टाकून दिली आणि कुकरचं झाकण लावून शिट्टी व्हायला मीडियम आचेवरती ठेवली. आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मीडियम राहू द्यायची आहे. तोपर्यंत आता आपल्याला कोबीची भाजीची तयारी करायची आहे. कोबीला स्वच्छ कापून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची आणि अशी गरम पाण्यात तिला उकडून घ्यायची. तिला आता इथे मी गाळणीमध्ये गाळून घेतलेला आहे. आता आपल्याला एक टोमॅटो घ्यायचा, शिमला मिरची घ्यायची, कांदा घ्यायचा एक, 3 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोडंसं खोबरं घेतलं. गॅसवरती कढई ठेवली, तेल तापायला ठेवलं. 2 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे मी. त्याच्यामध्ये 1 चमचा मी जिरं टाकलं. जिरं तळतळल्यावरती त्याच्यामध्ये शिमला मिरची, कांदा आणि टोमॅटो टाकून दिला. तोपर्यंत मी इकडे खोबरं आणि लसूण कुटून घेतला. बघू शकता इथं आपली डाळ शिजून तयार झाली आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा हळद टाकली आणि सोबतच मी इकडे मिश्रण आहे ते हलवून घेतले आहे. त्याच्यामध्ये आता मी खोबऱ्याचा आणि लसूणचा कूट टाकून दिला, हिंग टाकला, 1 चमचा चटणी पावडर टाकली, अर्धा चमचा हळद टाकली आणि गॅसची फ्लेम कमी ठेवायची. जेव्हा आपण हे मसाले टाकतो तेव्हा थोडासा गरम मसाला टाकला. मिक्स करून घ्यायचं कोबी टाकून. आता व्यवस्थित सर्व मसाले कोबीला लागलेले आहेत. स्वादानुसार मीठ टाकायचं. गॅसची फ्लेम कमी राहू द्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मीठ व्यवस्थित मिक्स झाल्यावरती झाकण ठेवून भाजीला शिजू द्यायचं. तोपर्यंत आपण इकडे डाळीमध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. हळद मीठ टाकल्या गेल्यावरती डाळीला मस्त चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकलं आणि ते पण आता मी गॅसवरती ठेवलं आहे. आता वरणला मस्त उकड येऊ द्यायची आहे. हे बघा, मी वरण कुठं गाळून वगैरे काही घेतलं नाही आहे. आता इथे मी भाजीला मिक्स करून घेते. भाजी आता इथं चेक करूया आपण शिजली की नाही असं. भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. भाजी इथे शिजून गेली आहे. आता हिला तरी 3-4 मिनटं आपल्याला कमी आचेवरती शिजू द्यायची आहे. भाजी पूर्णपणे शिजल्यानंतर गॅस बंद केला. बघू शकता भाजी खूपच टेस्टी झालेली आहे. आता इथं ताट वाढलेलं आहे, मस्त गरमागरम वरण, त्याच्यामध्ये मी तूप टाकलं 1 चमचा भरून. कोबीची भाजी, पोळी आणि वरण खाण्यासाठी तयार आहे. बघा, तुम्ही पण साध्या सोप्या पद्धतीने कोबीची भाजी अशी बनवू शकता. चला खा प्या, स्वस्थ रहा, बाय बाय.